मी अतुल सोनकांबळे. इंदापूर तालुक्यातील वनगळी येथील भाविक भक्तांच्या वतीनं ज्योत तुळजापूर येथून वनगळी गावामध्ये दाखल होत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी माध्यमातून वनगळी गावातील युवक तरुण मंडळ हे ज्योत घेऊन वनगळी गावामध्ये थोड्याच वेळात दाखल होणार आहेत. वरती बा, वर वरी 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 बघा, वरी वरी. हां, अशा तऱ्हेने या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं, युवकांच्या वतीनं ही ज्योत तुळजापूरवरनं वनगळी गावामध्ये दाखल होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी वनगळी गावातील ग्रामस्थांच्या वतीनं तुळजापूरवरनं आलेली ही ज्योत सरळ वनगळी गावामध्ये थोड्याच वेळात म्हणजे 6 वाजेच्या दरम्यान पोहोचण्याची शक्यता आहे. आई तुळजाभवानी कुलस्वामिनी तुळजापूर येथून ही ज्योत या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. चल चल चल. आणि ते वस्तात कधी यायची? तुम्ही घेता का आता वस्तात मोहराशी? तुम्ही कसं घेणार आहे? थोडं सावकाश घ्या. एक जण ड्रायव्हर आहे की इकडं? एक जण, एक जण. हा, एक जण या की इथं गाडीवर. थांबव थोडं, थांबव.
आपण पाहू शकता या ठिकाणी वनगळी गावातील युवक ज्योत घेऊन जाताना. गाडी घ्या. चप्पल चप्पल चप्पल. आता कोण आला जाते पुढे गेला, थोडं थांबवतो. लगेच रिटर्न. हो, तुम्हीच घ्या की, तुम्हीच घ्या. हा मग वस्तादला घेऊन गेले. बस चल. वस्तादला वस्तादला जा. वस्ताद महाग आहे.